सर्वांना नमस्कार. आपल्या चॅनलशी निगडीत सगळ्या पोस्ट मी करत असते आणि वेळोवेळी तुम्हाला अपडेट देत असते. तर कृपया व्हिडिओ जर आला नाही किंवा उशीर झाला, काही प्रॉब्लेम असेल तर पोस्ट चेक करत चला. आता या दोघा क्रेझी नवरा बायकोचं, मॅड अर्जुन सर आणि so so much mad Tanvi मॅडमचं पुन्हा सुरू झालं. तू डाल डाल मैं पात पात, कोण जास्त संयमी आहे हे त्यांना आता प्रूव्ह करायचं होतं. आणि त्यांच्यात पुन्हा पैज लागली आणि अर्जुन म्हणाला, ओके ठीक आहे, आता आपण दोघांनीही आठ दिवस एकाच बेडरूममध्ये राहायचं, एकाच बेडवर झोपायचं, पण अजिबात एकमेकांना टच करायचा नाही, गॉट it? आणि तन्वीसुद्धा फार ओव्हर कॉन्फिडन्स दाखवत म्हणाली, yes I agree, let's see. आणि नाक फुगवून किचनमध्ये गेली. आणि आता पुन्हा सुरू झालं एकमेकांच्या संयमाची परीक्षा घेणं. तसे दोघेही फार संयमी होते हे माहीतच आहे, पण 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 त्यांनी हा संयम दाखवला होता कारण एकमेकांच्या स्पर्शाची जाणीव नव्हती ना त्यांना, एकरूप झाले नव्हते दोघेही, तेव्हा केलं होतं तसं. पण आता काय होईल काय माहीत, कारण आता या वाघाच्या आणि वाघिणीच्या तोंडाला रक्त लागलं होतं ना एकमेकांचं, आणि रोज एकमेकांची शिकार करूनच ते झोपत होते, त्याशिवाय शांत बसत नव्हते. पण बघूया किती जमतं ते दोघांनाही. आणि दोघांनीही एकमेकांना ऑल the best दिलं. आज अर्जुन सर पूर्ण तयार होऊनच डायनिंग टेबलवर आले आणि ती शॉक झाली, कारण आज त्यांनी स्वतःच टाय बांधला होता. ती जवळ आली आणि संयम सुटला तर मग ती म्हणाली, बघ माझं काम तू केलंस ना, तुला तुझीच गॅरंटी नाही ना. आणि अर्जुन चाचरत म्हणाला, तसं काही नव्हतं, मला उशीर होतोय म्हणून मीच बांधला टाय, उद्या तू बांध, ओके. मग अर्जुन नाश्ता करून ऑफिसला निघाला आणि जाताना नेहमीप्रमाणे तिच्या कपाळावर किस घ्यायला गेला आणि ती हसायला लागली. मग त्याच्या लक्षात आलं की आपण पैज लावली आहे आणि तो हसतच स्वतःच्या डोक्यात एक टपली मारून घेत म्हणाला, अर्जुन तू पण ना डफर कुठला मॅड, चल गुपचूप, आता पैज हरला असता ना. आणि तन्वी खूप खूप हसायला लागली आणि म्हणाली, मिस्टर अर्जुन काय गरज आहे का असले नुसते उद्योग करत बसायची, तुम्हाला नाही कंट्रोल होणार. आणि तो फार ठामपणे म्हणाला, असं कसं होईल, जमेल मला, बघच तू, ते आज पहिलाच दिवस होता ना म्हणून असं होतंय, मी विसरलो, पण यापुढे मी लक्षात ठेवेन. असं म्हणून बाय बाय करून तो तिला हॉर्न देऊन गेला. खूप खूप जीवावर आलं होतं त्याच्या तिचा किस न घेता जाणं. तिचे गुलकंदासारखे गोड रसरशीत ओठ त्याला केव्हाही आव्हान द्यायचे आणि तोही केव्हाही ते आव्हान स्वीकारून तिच्या ओठांचा ताबा घ्यायचा. आता तो ऑफिसमध्ये आला. खूपच आनंदात होते आज अर्जुन सर. गाणं म्हणत होता तो चक्क आज. आणि अतुल त्याच्या केबिनमध्ये आला आणि त्याला असं गाणं गुणगुणताना पाहून पळतच उंदरासारखा केबिनच्या बाहेर गेला आणि मनात म्हणाला, आज मी नक्की कुठं आलो आहे.
मी बरोबर पत्त्यावर आलोय ना? का पत्ता चुकला माझा? का पत्ता बरोबर आहे पण त्या खुर्चीत बसलेला माणूस वेगळा आहे? त्यानं पुन्हा हळूच दार उघडलं आणि आत डोकं घालून डोकावलं. आणि अर्जुन म्हणाला, ए नौटंकी की दुकान, कमॉन ये आत ये, बस झाली तुझी ओव्हर ॲक्टिंग. साल्या किती नाटक करतोस रे, तुला तर ऑस्कर पुरस्कार द्यायला पाहिजे. आणि अतुल हसत हसत आत येत म्हणाला, तुम्ही बोललात आणि मला ऑस्कर मिळाला असंच समजतो मी. पण सर, अहो तुम्ही आता वागतच आहात तसे की आपोआप हे घडतंय माझ्याकडून. आणि अर्जुन म्हणाला, का रे, आज मी काही मोराचा पीस लावून आलोय का डोक्यावर, का तोंड रंगवून आलोय? आणि अतुल म्हणाला, नाही सर, आज तुम्ही चक्क गाणं म्हणताय. आणि अर्जुन लॅपटॉपमध्ये डोकं घालून म्हणाला, मग त्यात काय, मी गाणं म्हणायला नको का? मलाही आवडतात रोमॅन्टिक गाणी. मग अतुल म्हणाला, हो सर, पण आज चक्क तुम्ही ऑफिसमध्ये गाणी गुणगुणत आहात, कोणी हे ऐकलं तर त्यांनाही धक्का बसला असता, जसं आता मला हार्ट अटॅक येता येता राहिला. आणि अर्जुन खूप हसायला लागला आणि म्हणाला, अतुल काय यार तू पण, नॉर्मल असतं रे गाणं गुणगुणणं, कोणीही सहज गाणं गुणगुणतं की. आणि मग अतुल हळूच हसत म्हणाला, तेच तर ना सर, कोणीही सहज गाणं म्हणतं, पण तुम्ही कोणीही नाही ना, तुम्ही द अर्जुन आहात, द अर्जुन, इतके मोठे डॅशिंग, यंग, हँडसम, चार्मिंग, लाखो दिलो की धडकन अर्जुन सर. नेहमी असं गंभीर असणारे, ऑफिसमध्ये कामाव्यतिरिक्त इतर काहीही बोललेलं सुद्धा आवडत नाही तुम्हाला. सॉरी टू से, बट तुमचा चेहरा असा सतत इस्त्री केल्यासारखा कडक असतो. आणि अर्जुन खूप हसून म्हणाला, अतुल शटअप यार, मीही माणूस आहे, मलाही इमोशन्स आहेत. I am not robot bro, me robot नाही. आणि अतुल भुवया उडवत हसून म्हणाला, पण सर चक्कर क्या है, आज खूपच खुश दिसताय, रात्री खूपच खुश करून टाकलेलं दिसतंय मॅडमनी तुम्हाला, हो ना? आणि अर्जुन लाजत हसत म्हणाला, तिने नाही, मीच तिला खुश करून टाकले. आणि अतुल पुन्हा त्याची चेष्टा करत म्हणाला, ओ ओ ओ, इसका मतलब रात का नशा अभी आंखों से गया नहीं. आणि अर्जुन हसून म्हणाला, ते तर आहेच रे, पण आता आठ दिवस हीच नशा चढवून ठेवावी लागणार आहे डोक्यावर. आणि अतुल काहीही न समजून म्हणाला, म्हणजे? मग अर्जुन म्हणाला, अरे माझ्या त्या साल्याने म्हणजे कुणालने आम्हाला आमचं वेडिंग गिफ्ट दिलं आहे, स्वित्झर्लंड हनीमून ट्रिप बुक केली आहे आमची, आणि आठ दिवसांनी आम्ही जाणार आहोत. आणि हनीमूनसाठी जरा एक्साइटमेंट वाढवावी तिची आणि माझीही, मग हनीमून छान होईल ना आमचा, एकदम धडाकेबाज, म्हणून आठ दिवस नो रोमॅन्स. आणि अतुल हसून म्हणाला, first congratulation to both of you sir, सर्वात आधी तुमच्या दोघांचंही खूप अभिनंदन, पण मला एक डाऊट आहे, विचारू का? आणि अर्जुन म्हणाला, ठीक आहे विचार ना. आणि अतुल म्हणाला, तुम्ही स्वित्झर्लंडला जाऊन काय करणार? आणि त्याच्या या प्रश्नाने अर्जुनने चमकून त्याच्याकडे पाहत विचारलं, आर you mad Atul, तुला माहीत नाही का काय करतात? What rubbish. आणि अतुल म्हणाला, मला माहीत आहे हो, पण तुम्ही काय करणार?
ते विचारत आहे. मग अर्जुन काहीही न कळून म्हणाला, अरे काय करणार, सगळे कपल काय करतात तेच करणार ना आम्ही पण. आणि अतुल म्हणाला, सगळे कपल तर रोमॅन्स करतात आणि तुम्ही सारखे सारखे भांडता ना म्हणून विचारलं मी. आणि अर्जुन हसून म्हणाला, ओ I C, तुझा डाऊट चुकीचा नाही, आम्ही करतो सारखी भांडणं, पण मजा येते यार त्या बिनशेपटीच्या वाघिणीच्या शेपटीवर पाय देऊन तिला चिडवायला. खूप क्यूट दिसते ती चिडली की, म्हणून चिडवत असतो तिला, बाकी काही नाही. आणि तीही माझ्या नादी लागत असते ना, मग तिचा नाद पुरवायला नको का? आणि अतुल हसून म्हणाला, then okay, मग ठीक आहे. आणि अर्जुन म्हणाला, पण तू इथं व्यवस्थित सगळं सांभाळ. आणि अतुल म्हणाला, you don't worry sir, तुम्ही जा रिलॅक्स होऊन तिकडे आणि दणक्यात हनीमून साजरा करून या, अख्ख्या स्वित्झर्लंडला कळू द्या कोण येतंय हनीमूनला. आणि अर्जुन म्हणाला, ए डफर, हनीमून बेडरूममध्येच अस करणार आहे, सगळ्यांना कळू द्या काय, ती काय सगळ्यांना सांगायची गोष्ट आहे का? आणि अतुल हसून म्हणाला, तसं नाही हो सर, मी असं म्हणेन का, तुम्ही पण ना एक नंबरचे चावट आहात हा. But I am so happy for you, पण मी जाम खुश आहे तुमच्यासाठी, तुम्ही इतके खुश आहात हे पाहूनच. पण सर तुम्ही तर आताच इतके खुश आहात, पण खरंच तुम्हाला असं वाटतं की तुम्ही आठ दिवस स्वतःवर कंट्रोल करू शकता? नाहीतर खुशी खुशी मी आजच हनीमून करून बसाल. आणि अर्जुनसुद्धा खूप हसून म्हणाला, थोडं अवघड आहे पण प्रयत्न करायला काय हरकत आहे. इतका स्वच्छ सुंदर खळखळत्या पाण्याचा नयनरम्य धबधबा समोर असताना त्यात आंघोळ नाही करायची म्हणजे मूर्खपणा सारखंच आहे ना. पण बघूया जमतंय का, हेही ट्राय करून बघू, असं म्हणून दोघेही कामात गुंतले. आज अर्जुनने संध्याकाळी मीटिंग ठेवली होती. साडेदहा वाजले आणि तन्वीने त्याला फोन केला आणि चिडून पण लाडात म्हणाली, Arjun what is this baby, तू आता असं करणार आहेस का? मी अजून जेवली नाही, जेवण करायचं आहे ना. आणि तो गिल्टी वाटून म्हणाला, ओ तनू डार्लिंग प्लीज तू जेवून घे, अगं मीटिंग आहे ना, प्लीज ऐक ना माझं. आणि ती म्हणाली, नाही मी नाही एकटी जेवणार, मला माहीत आहे तू असं का करतोस, माझ्यापासून दूर राहण्यासाठी ना. But this is not fair Arjun, मग आता तू ऑफिसमध्ये झोपणार आहेस का मला टाळण्यासाठी? आणि तो फार अजिजीने म्हणाला, नाही ग खरंच नाही, मी ही मीटिंग ठेवली कारण आता आपल्याला जावं लागणार ना आठ दिवस, मग कामं उरकायला नकोत का डार्लिंग, प्लीज आज जेवून घे, मी आलो की जेवण करतो, असं म्हणून त्यानं फोन ठेवला. पण तन्वी मॅडमसुद्धा महाहट्टी, नाहीच जेवली ती. तो घरी आला साडे अकरा वाजता, मगच जेवण केलं दोघांनी. त्यालाही खूप वाईट वाटलं की त्याच्यामुळे तिलाही उपाशी राहावं लागतं आणि तिलाही वाईट वाटत होतं की हनीमूनला जायचं आहे म्हणून तो दिवस रात्र काम करत आहे. एकमेकांची काळजी वाटत होती दोघांनाही. आणि आता झोपताना काय करायचं, तो तर दमलाच होता खूप, म्हणून मग तिला गुड नाईट स्वीटहार्ट म्हणून झोपी गेला. तिची उशी त्यानं जवळ घेतली आणि ती म्हणाली, हे काय माझी उशी का घेतली, दे बरं. आणि अर्जुन म्हणाला, असू दे ना please baby, I am so tired.
Now let me sleep, don't argument. Tanu, असू दे ना तुझी उशी माझ्याकडे, मला झोपू दे प्लीज, मी खूप कंटाळलो आहे, आता वाद घालू नकोस ना. आणि मग त्याने डोळे मिटून घेतले. झोप नव्हती आली बरं का अर्जुन सरांना, पण तिच्याशी बोलत बसलो तर काहीतरी होणारच. तिच्या खटाळ नजरेने आणि मधाळ ओठांनी त्याला ट्रॅप केलं तर? एकतर ही वेळ रोजची रोमॅन्टिक होण्याची असते ना, म्हणून मग तो झोपला आणि तीही मग नाईलाजाने झोपली. पण तिला झोपच येईना. कशी येणार, रोज त्याच्या कुशीत झोपायची ना ती. आज खूप चुकल्या चुकल्यासारखं वाटत होतं तिला, पण पैज लागली होती ना, हरायचं नाहीच आपण असं म्हणून तिनेही डोळे मिटून घेतले. आणि रात्री केव्हा तरी तिचा डोळा लागला. आणि काय गंमत, जे व्हायचं होतं ते झालंच. पहाटे पहाटे अर्जुन सरांना जाग आली तर काय, तन्वी मॅडम चक्क त्यांची जागा सोडून अर्जुन सरांच्या जागेत अतिक्रमण करून आल्या होत्या. ती त्याला घट्ट चिकटून झोपली होती. तिचे उष्ण श्वास त्याच्या मानेवर आदळत होते आणि त्याची छाती धडधडायला लागली. ती खूप आवडते त्याला झोपताना पाहायला. आणि अर्जुन सर पैज विसरून गेले, तिच्या बंद डोळ्यात हरवून गेले आणि मोह न आवरून तिला गोड गोड किस केला. किती छान आणि मस्त फील होत होतं त्याला. सारखं तिला जवळ घेऊन किस करणारे अर्जुन सर, पण खरंच काल सकाळपासून तिचा किस घेतला नव्हता त्यानं. मग अजून एक, वन मोर वन मोर करत करत त्यानं तिला खूप किस केलं आणि आता त्याचे हात तिला स्पर्श करण्यासाठी आतुरले होते. मग ते हात तिच्या शरीरावरून अलगद फिरू लागले. तशी पापणीआड तिचे डोळे हलले आणि तीही जागी व्हायला सुरुवात झाली. मग तिला त्याचा ओळखीचा स्पर्श जाणवू लागला. तिलाही तो हवा हवासा वाटत होता. ती मनातून खूप खुश झाली होती. अजून थोडा वेळ तिने त्याच्या स्पर्शाची जाणू जादू अनुभवली. तो स्वतः तर थांबणार नव्हताच आणि तीही सगळं माहीत असून गुपचूप डोळे मिटून पडली होती. हा सॉफ्ट सॉफ्ट रोमॅन्स तिला खूप आवडायचा. आणि आता अर्जुन सर सॉफ्ट सॉफ्ट करून हार्डकडे निघाले आणि आणखी थोडा वेळ हा स्पर्शाचा खेळ खेळला त्यानं. तो तर विसरून गेला होता की आपण पैज लावली आहे, पण तल्लख बुद्धी असणाऱ्या तन्वी मॅडम झोपेतही पैज विसरणार नव्हत्या. आणि डोळे उघडून फार आश्चर्याने काहीच माहीत नसल्यासारखा आव आणून म्हणाली, अर्जुन बदमाश कुठला, असं म्हणून तिले तिने त्याला दूर ढकलला आणि त्याची मिठी सोडवत म्हणाली, हे काय अर्जुन, तू विसरलास का तुझी पैज? आणि अर्जुन सर रेड हँड पकडले होते. आणि ती म्हणाली, तू पैज हरला आहेस कळलं? आणि अर्जुन म्हणाला, नो बेबी, पैज मी नाही, तू हरलीस. आता कोण कोणाजवळ आला आहे बघ ना. आणि तिने पाहिलं तर ती तिची जागा सोडून पूर्ण त्याच्या जागेत आली होती आणि ती लाजून हसायला लागली. मग अर्जुन म्हणाला, बोल ना आता कोण हरलं? आणि तन्व तन्वी उसनं अवसान आणून म्हणाली, ते ते मी झोपेत होते ना म्हणून झालं चुकून माझ्याकडून, पण तू तर जागा होता ना, तू कशाला रोमॅन्टिक व्हायचं? आणि खटाळ अर्जुन सर म्हणाले, अगं मी पण झोपेत होतो, आता झोपेतच मी झालो रोमॅन्टिक, त्यात काय? आणि मग आत्ता काय करायचं, कोण जिंकलं कोण हरलं हे कसं ठरवायचं? मग शेवटी एकमताने ठरलं की दोघांनीही एकमेकांना एवढी एक चूक माफ करायची आणि पुन्हा नव्याने पैस सुरू. आणि नशीब आता तरी त्या दोघांचं पटकन एकमत झालं, नाहीतर यांचा दिवस सूर्य उगवायच्या आधीच उगवला असता. आणि मग आता दोघेही एकमेकांपासून दूर झाले. आणि अर्जुन हळूच तिच्याकडे बघून डोळा मारत म्हणाला, Tanu darling, what I say, if you agree with me. Tanu मी काय म्हणतो बघ हा, म्हणजे तुला माझं म्हणणं पटत असेल तर. आणि ती म्हणाली काय? आणि चावट अर्जुन म्हणाला, आता पुन्हा आपण बेट लावलीच आहे की नाही, तर एवढ्या वेळ होऊन जाऊ दे ना, करूया थोडा रोमॅन्स, घे ना मला जवळ, बोल काय करूया. आणि ती खूप लाजली आणि हसत हसतच म्हणाली, अर्जुन तू हरला आहेस हे मान्य कर, मग मी तुला जवळ घेईन. आणि अर्जुन म्हणाला, नो वे, मी नाही हरलो. मग तन्वीसुद्धा म्हणाली, मग आता तूच या बेटची सुरुवात केली ना, तर राहा तसाच, लुझर कुठला. आणि अर्जुन चिडून म्हणाला, हे तन्वी, लुझर मी नाही, तू आहेस, तू आलीस माझ्याजवळ, ओके. आणि ती म्हणाली, मी झोपेत होते आणि तूही झोपेत होता ना, आपण माफ केलं होतं ना, मग आता कुठे झोपेत होतास तू, असं का म्हणालास? आणि अर्जुननं जीभ चावली. त्याला वाटलं त्याच्या स्पर्शाने घायाळ होऊन ती होकार देईल, त्याच्या जव लगेच जवळ येईल, पण कसलं काय, ही पांढरी पाल आता जास्तच भाव खाणार, शी, उगीच हिला म्हणालो असं, आता ती म्हणणार की ह्यालाच राहवत नाही तिच्याशिवाय. Arjun you are too mad. तीच जवळ आली आणि आता तीच किती भाव खाते बघितलं ना. पण आता नाही म्हणजे नाहीच करायचा स्पर्श. आज आता रात्री पिलो ठेवूया बेडवर दोघांच्या मध्ये, म्हणजे ती जवळ येणारच नाही. हो असंच करूया, असं म्हणून त्यानं तिच्याकडे पाठ केली आणि पुन्हा झोपला. आणि मग तन्वीही नेमका हाच विचार करत होती, अशी कशी गेली मी त्याच्याजवळ. तन्वी तू पण ना, चुंबकाकडे लोखंड खेचत जातं तसं झालं आहे बघ तुझं. आता रात्री पिलो ठेवूया मध्ये, हो असंच करूया, म्हणून तीही त्याच्याकडे पाठ करून झोपली. मग आता आपणही बघू या पिलो तरी किती वेळ अडवून धरतील या एकमेकांवर किलर लव करणाऱ्या क्रेझी लवर्सना.